24 सप्टेंबरपासून राज्यभर जिल्हास्तरीय कोतवाल संघटनेचे विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू.
संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, हम सब महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा.
एक है.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी कोतवालांना चतुर्थ श्रेणी
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
हे महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना अंतर्गत जिल्हा शाखा धाराशिव सर्व कोतवाल कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन आम्ही आझाद मैदान येथे केले आहे. तत्पूर्वी आमचं असं शेड्यूल आहे की आज आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्यामध्ये सर्व तहसीलदार, सर्व SDO office, SDO साहेब, सर्व जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिले आहे. आमचे निवेदनाचे शेड्यूल असं आहे की दिनांक 24 सप्टेंबर 2024ला राज्यभर आम्ही सर्व कोतवाल धरणे आंदोलन करणार आहोत. तसेच दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यभर आम्ही कोतवाल कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहोत व दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी जर 25 तारखेपर्यंत आमचे निवेदनाच्या अनुषंगाने आमच्या जर प्रमुख मागण्या चतुर्थ श्रेणी मिळावी ही जर मान्य नाही झाली तर आम्ही दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलनासाठी जाणार आहोत व पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही बेमुदत कामकाजावर बहिष्कार टाकून काम बंद आंदोलन करणार आहोत. अशा पूर्ण आमची महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेची प्रमुख मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कामकाज बंद ठेवणार आहोत.